सोमवार दिनांक दोन सप्टेंबर पासून वसईत वकील संघटनेचे धरणे आंदोलन. वसई येथील न्यायालयीन इमारतीकरिता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मालकीची वसई सिटी सर्वे नंबर तीनशे शहात्तर मौजे मालोंडे सर्वे नंबर सदतीस मधील जमीन संपादनाबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचा प्रस्ताव दिनांक चार एक दोन हजार चोवीसच्या संदर्भानुसार वसई न्यायालयाच्या नवीन इमारतीसाठी देण्याबाबत शासन निर्णय जारी करण्यास दिरंगाई होत असल्यामुळे दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस पासून वसई न्यायालयाच्या इमारतीसमोर वकील, पक्षकार व सर्वसामान्य नागरिक धरणे आंदोलन सुरू करण्यात येणार आहे. त्याबाबत वकील संघटनेचे संपर्क प्रतिनिधी ॲडव्होकेट श्री विल्यम फर्नांडिस काय सांगत आहेत ते आपण आता ऐकूया.
सर नमस्कार.
नमस्कार.
दोन तारखेच्या तुमच्या आंदोलनाबद्दल काय तुम्ही सांगू शकाल?
आपल्याला वसई कोर्टासाठी अठ्ठावन्न गुंठे जागा हायकोर्टाने शासनाकडे मागणी केलेली आहे आणि त्या हायकोर्टाच्या ठरावानुसार ही अठ्ठावन्न गुंठे जमीन द्यावी असं सार्वजनिक बांधकाम खात्याच्या संपूर्ण कार्यालयातून अहवाल मंत्रालयात गेलेला आहे. परंतु नजीकच्या काळामध्ये आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता असल्यामुळे त्याच्यापूर्वी हा शासन निर्णय व्हावा म्हणून आम्ही हे आंदोलन छेडलेलं आहे.
मग ह्या आंदोलनात सर्व वकील संघटना सहभागी आहेत?
हो, याच्यामध्ये सर्व वसईतील वकील संघटना सहभागी आहेत.
मागे काही असे वकिलांचं म्हणणं होतं की दुसरी देखील पर्यायी जागा की स्टेशनच्या बाजूला किंवा लोकांना येण्या जाण्यासाठी सोयीस्कर होईल अशा ठिकाणी आम्हाला कोर्टाची जागा उपलब्ध करून द्या.
हा, सनसिटी येथे जी जागा आहे ती सर्वांना पसंत आलेली होती. त्यावेळेला वसईतील न्यायाधीश, पी डब्ल्यू डीचे अधिकारी, व्ही व्ही एम सीचे अधिकारी, टी एल आर आणि स्वतः एच डी ओ साहेब हे सर्व जागेवर हजर होते. त्यावेळेला व्ही व्ही एम सीच्या अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की या जागेबाबत नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल पुणे खंडपीठ याच्यामध्ये केस चालू आहे. ती केस अशाकरिता आहे की ती जागा सी आर झेडमध्ये बाधित होत होती आणि तेथे दफनभूमी जी महानगरपालिकेने बांधली होती ती तोडली गेली होती. त्या रहिवाशांनी असोसिएशन फॉर्म केलं आणि त्यानंतर लोकल सी आर झेडच्या बॉडीने ती त्याच्यातून वगळली पुन्हा आणि महानगरपालिकेने तेथे दफनभूमीची कंपाऊंड बांधलं. मात्र असोसिएशन पुन्हा एन जी टीकडे गेलं आणि एन जी टीने असं सांगितलं की पावसाळ्यामध्ये ज्या वेळेला तिकडे पुराची उच्चतम जी पूररेषा आहे त्याच्यामध्ये किती पाणी भरतं त्याचं कोर्ट कमिशन करण्यात यावं. जून दोन हजार तेवीस मध्ये आम्ही गेलो होतो आणि कोर्ट कमिशन हे ऑगस्ट किंवा सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये व्हायचं होतं. अशा वेळेला जर त्याच्यामध्ये पाणी भरलेलं जर आढळलं तर नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलच्या तिथे त्या कोर्ट कमिशनच्या अहवालामध्ये असोसिएशनला सुद्धा भाग त्याच्यामध्ये सहभागी करण्याचा त्यांनी आदेश दिलेला होता. ह्या पेपरची आमचे वसईतील जिल्हा न्यायाधीश श्री खोंगल साहेब, दिवाणी स्तर वरिष्ठ स्तर नाथानी साहेब, त्यानंतर आमचे प्रमुख जिल्हा न्यायाधीश श्री मंत्री साहेब आणि मुंबई हायकोर्टाचे पालक न्यायमूर्ती श्रीमती गौरी गोडसे मॅडम या सर्वांनी अभ्यास केला. अभ्यास केल्यानंतर त्या सर्वांचं असं मत पडलं की ही न्यायप्रविष्ट जागा आहे, याच्यात सी आर झेड हटेल किंवा नाही हे आपल्याला आज सांगता येणार नाही. आपल्याला तातडीने जागा पाहिजे, आपण न्यायप्रविष्ट जागेमध्ये हात घालू शकत नाही. त्यामुळे ती जागा मुंबई उच्च न्यायालयाने कन्सिडर केली नाही आणि त्याऐवजी सुरक्षित आणि लगेच बांधकाम चालू होईल अशी जागा शोधण्यासाठी सांगितली, जी आपण पी डब्ल्यू डीची कोर्टाला लागलेलीच जागा जी आहे, जी अत्यंत क्लिअर आहे, ती आपण शोधलेली आहे.
ज्येष्ठ वकील श्री दिगंबर देसाई आंदोलनाबाबत काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
दोन तारखेच्या आंदोलनाविषयी बोलण्यापूर्वी एक छोटंसं मला हे सांगायचं आहे की आपल्याला आता जरी असं दिसत आहे की कोर्टाजवळची ही जागा सँक्शन झाली आणि पी डब्ल्यू डी जे आपलं सरकारचं डिपार्टमेंट आहे, पब सार्वजनिक बांधकाम, हे यांच्याकडे त्यांच्या खात्यामध्ये हा प्रश्न आता किंवा याच्याबद्दलच्या फाईल्स या ज पुढे ज्या सरकत आहेत त्या पुढे सरकण्यामध्ये कितीही आम्ही प्रयत्न जोरदार करत असलो तरीसुद्धा त्याच्यात थोडीशी दिरंगाई होते आणि अशा प्रकारची ही दिरंगाई जर अशीच राहिली तर आता येणाऱ्या निवडणुकांमुळे आचारसंहिता आल्यावर आमचं हे काम हे खूप महिन्यांसाठी पुढे रेंगाळलं जाईल. तर याला खूपच वेग यायला पाहिजे आणि सरकारने यामध्ये तातडीने लक्ष द्यायला पाहिजे. यासाठी सरकारचं ले लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन आहे. तर आंदोलनाचं स्वरूप असं, आंदोलन म्हटल्यानंतर माननीय सर्वोच्च न्यायालयाने कोर्टाच्या कामकाजावर बहिष्कार किंवा संप इत्यादी गोष्टी आता करायच्या नाहीत असे निर्देश आहेत. त्यामुळे हे आंदोलनाचं स्वरूप हे उपोषण, साखळी उपोषण अशा प्रकारचं असेल आणि हे होत असताना कोर्टाचं कुठलंही कामकाज हे थांबता कामा नये किंवा त्याच्यामध्ये काही अडथळा येता कामा नये हेही पाहिलं जाणार आहे. परंतु हे होत असताना हे जी आमची कोर्टाच्या इमारतीचं जे काम आहे ते तातडीने याच्यामध्ये लक्ष सरकारने घालावं म्हणून हे आंदोलन केलं जात आहे.
इथे कोर्टाच्या कामकाजाचं स्वरूप हे वेगवेगळ्या प्रकारचं असतं आणि साखळी उपोषण किंवा आंदोलन असं म्हटल्यानंतर शंभर टक्के वकील तिथे नसणार. इथे आम्ही विभागणी केलेली आहे. पहिल्या दिवशी अमुक वकील असतील, दुसऱ्या दिवशी दुसरी फळी असेल, अशा प्रकारे फळीवार हे तिथे आंदोलन करायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे कामकाज सुद्धा सुरू राहील आणि आंदोलनं आहे सुरू आहे हेही सरकारच्या लक्षात आलं पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न वकिलांचा असेल.
सदर आंदोलनाबाबत ज्येष्ठ वकील श्री नोवेल डाबरे काय सांगत आहेत ते देखील आपण ऐकूया.
हे आंदोलन आम्ही ह्याच्यासाठी ठेवलेलं आहे की आम्हाला जी शासनाने जागा मंजूर केलेली आहे त्या मंजुरीचा अजून प्रस्ताव शासनाकडे पडून आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये ते कामकाज आलेलं आहे, परंतु कधीही विधानसभेच्या निवडणुका लागू शकतात, तर मग ते आता शासनाकडे पण वेळ नाही, तर शासनाचं लक्ष वेधावं म्हणून हे आम्ही आंदोलन चालू करतो.
आंदोलनाची रूपरेषा काय असेल?
आंदोलन फक्त सरकारचं लक्ष वेधणं, आम्ही कोणाच्या विरोधात नाही. भरपूर कामकाज झालेलं आहे, आता शेवटचा टप्पा फक्त उरलेला आहे, परंतु हत्ती जातो आणि शेपूट राहते असं होण्याची शक्यता आहे. हे सरकार आता काही दिवसांचं सरकार आहे, नंतर नवीन निवडणुका होणार, मग ते परत रेंगाळत पडणार प्रश्न, ही आम्हाला भीती आहे. म्हणून सरकारचं लक्ष वेधावं आणि सरकारने झटपट निर्णय घ्यावा आणि आमच्या कोर्टाच्या नावावरती सातबाराचा उतारा करावा, यासाठी हे आंदोलन घेतलेलं आहे.
या आंदोलनामुळे कोर्टाचे कामकाज काही खोळंबेल किंवा कामकाज थांबेल असं वाटतंय का?
म्हणजे काय थोडासा परिणाम होणारच आहे, कारण आम्ही जर आंदोलनामध्ये सामील असलो तर कधी कधी आम्ही कोर्टामध्ये गैरहजर राहू, त्याच्यामुळे कदाचित आमच्या विरोधामध्ये हुकूम देखील होण्याची शक्यता आहे. परंतु काही हो, आम्हाला काहीही त्रास झाला तरी चालेल, आमच्या विरोधात निर्णय गेला तरी चालेल, परंतु आता जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून हे आंदोलन आम्ही पुढे नेणार.
यासाठी तुम्ही काही विभागणी करणार आहात का? म्हणजे सकाळच्या वेळेला तुम्ही कामकाज करा, आम्ही आंदोलनात भाग घेतो, दुपारच्या वेळेला आम-
कसं असतं, कोर्टामध्ये असते ना, एकाच वकिलाचं काम सतत चालू असते असं नाही आहे. कोर्टामध्ये अनेक वकिलांची अनेक प्रकरणं अनेक कोर्टामध्ये चालू असतात, त्याच्यामुळे वेळ भरपूर असतो. त्याच्यामुळे अशी काही आम्हाला भीती नाही की आम्ही तिथे हजर राहिलो नाही तर आमच्या विरोधामध्ये मेहरबान कोर्ट तडकाफडकी काही निर्णय घेईल, आम्हाला संधी देईल, याबद्दल आम्हाला पूर्ण खात्री आहे.
ॲडव्होकेट श्री रॉबर्ट डाबरे सदर आंदोलनाबाबत काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
दोन तारखेचं आंदोलन हे एक लक्षवेधी आहे. म्हणजे आत्तापर्यंत सर्व वकील हे अतिशय सहनशीलतेने हे काम करत होते. इमारत अत्यंत नादुरुस्त झालेली आहे, तिथे जागा नाही, फायली ठेवण्यासाठी जागा नाही, लोकांच्या फायली मिळत नाही, पक्षकारांना बसायला जागा नाही, वकिलांना बसायला जागा नाही, अशी अत्यंत दयनीय परिस्थिती झाली आहे. आणि ही दयनीय परिस्थिती आता किती काळ सहन करायची हा प्रश्न आहे. म्हणून हे सरकारचं लक्ष वेधावं आणि सरकारची जबाबदारी आहे. सरकारने लोकांना न्याय मिळवण्यासाठी चांगली कोर्ट दिली पाहिजेत, अधिक न्यायाधीश नेमले पाहिजेत. आज परिस्थिती अशी आहे की इथे जनरेटर नाही आहे, म्हणजे जर वीज गेली तर कोर्टाचं काम बंद होते. इकडे स्टेनो नाही आहेत, जिल्हा न्यायाधीशाचे चार जागा आहेत, दोन कोर्ट व्हेकंट आहेत, गेले वर्ष दीड वर्ष व्हेकंट आहे, त्याकडे शासन काही लक्ष देत नाही. हे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आमचं हे आंदोलन आहे आणि हे अतिशय महत्त्वाचं आहे. लोकांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे, न्यायाधीशांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे आणि वकिलांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. ही जी जागा आहे ती जागा आता उच्च न्यायालयाने मंजूर केली आहे, त्याच्यामध्ये उच्च न्यायालयाने प्लॅनसुद्धा मंजूर केला आहे. त्यामुळे आत्ता दुसरी जागा शोधणं म्हणजे परत पाच वर्ष त्याची वाट पाहणं असं आहे. आत्ता ही जागा जी दिलेली आहे ही कोर्टाच्या जवळ आहे, लोकांच्या सोयीची आहे आणि जागा तशी प्रशस्त आहे. सध्या तरी तिथे चाळीस कोर्ट होऊ शकतात इतकं प्लॅनिंग आहे. अधिक लागले तर त्यासाठी पर्याय जागा नंतर शोधता येईल, परंतु आत्ता जी तातडीने गरज आहे त्यासाठी ही जागा फार महत्त्वाची आहे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.